राज्य निवडणूक आयोग, महाराष्ट्र यांचा मोठा आदेश. राज्यातील 246 नगरपरिषदा व 42 नगरपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणूक 2025 नामनिर्देशनपत्र दोन्ही पद्धतीने, म्हणजेच संकेतस्थळावर ऑनलाईन तसेच पारंपरिक ऑनलाईन पद्धतीचे सुद्धा स्वीकारण्यात बाबत अध्यादेश देण्यात आलेले आहेत. आयोगाचे समक्रमांकाचे पत्र दिनांक 4/11/2025 रोजीचे निवडणूक कार्यक्रम, आयोगाचे क्रमांकांचे 12/11/2025 रोजीचे पत्र 14/11/2025 रोजी पारित करण्यात आले. राज्यातील 246 नगरपरिषदा व 42 ग्रामपंचायतीचा नगरपंचायतीचा निवडणुकांचा कार्यक्रम दिनांक 4/11/2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. या निवडणूक कार्यक्रमानुसार नामनिर्देशन निर्देशनपत्रे संगणक प्रणालीद्वारे ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येत आहेत. परंतु या संगणक प्रणालीमध्ये स्वीकारण्यात येणाऱ्या नामनिर्देशनपत्रामध्ये अडचणी येत असल्याचे निदर्शनात आले आहे. नामनिर्देशनपत्रे सादर करण्याकरता शेवटचे 2 दिवस शिल्लक राहिले. अशा परिस्थितीत संगणक प्रणालीवर भार येण्याची शक्यता लक्षात घेता आणि उमेदवारांना समान संधी उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून राज्य निवडणूक आयोग खालीलप्रमाणे निर्देश देत आहेत. दिनांक 15/11/2025 रोजी ते 17/11/2025 या कालावधीमध्ये तीनही दिवस, रविवार दिनांक 16/11/2025 या सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी देखील दररोज सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत इच्छुक उमेदवारांना दोन्ही पद्धतीने, म्हणजेच संकेतस्थळावर ऑनलाईन तसेच पारंपरिक ऑनलाईन पद्धतीने सुद्धा आपले नामनिर्देशनपत्र आवश्यक कागदपत्रासह संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे सादर करता येतील. याबाबत सर्व संबंधितांना आपल्या स्तरावर सूचना निर्गमित कराव्यात. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्त यांच्या आदेशानुसार सुरेश काकानी, सचिव, राज्य निवडणूक आयोग यांनी कळविले आहेत. Police times news 24साठी काझी सलीम, येवला. Mobile number 9850140788.